आमच्या एवढ्या भागात म्हणजे आमच्या तालुक्यातच मला वाटतं एवढ्या मोठ्या जयंती साजरी होत नसेल तेवढी आमच्या गावात मोठ्यानं होते. कारण आमचं गाव छोटं असून पण जवळपास 48 ते 50 घराचं गाव असून पण एवढ्या मोठ्यानं साजरी करतात. ते तुम्हाला व्हिडिओ जसं मी टाकत जाईन त्यावेळी तुम्हाला समजून येईल, कारण हा व्हिडिओ एका भागात बनवणं खूप कठीण आहे, त्यामुळे 4-5 भाग बनतील. तर ह्याच्या तयारीचेच मला वाटते 2 ते 3 भाग बनतील. तर तयारी बाकी गावातनी कशी जयंती आली की एक 5-6 दिवस चालू करतात अगोदर, पण आमच्या गावात एक महिना अगोदर तयारी असते, 1 ते 1.5 महिना. तर आमच्या ही नोव्हेंबरपासूनच तयारी होती थोडी थोडी. म्हणजे मी काय केलं, थोडं थोडं सीन घेतलेलं, आज थोडं उद्या थोडं असं असं घेतलेलं. पण बाकीची मी अगोदरचं पण थोडं होती तयारी, पण ती दाखवली नाही. म्हटलं मंदिर जरा धुतात तिथूनच दाखवूया वगैरे, तर तोच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि व्हिडिओ म्हणजे इथूनचे पुढचे जोरदार व्हिडिओ म्हणजे कशी साजरी होतात, किती मोठ्यानं होते आमच्या गावात. पूर्ण गावात लाईटिंग लावावी लागते, काट्या वगैरे उभा कराव्या लागतात, पूर्ण दिवस दिवस जातो त्यामध्ये. त्या व्हिडिओ बघून तुम्हाला समजेलच. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल वर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. तर आज तारीख आहे 6, कारण हा व्हिडिओ मी कधी सोडेन मलाच माहीत नाही, कारण कामामुळे इकडे तिकडे टाईम नाही भेटत एडिट वगैरे करायला, आणि रोजचे थोडे मी थोडे थोडे सीन घेत राहतो, त्यामुळे कधी सोडेन माहिती नाही. तर मंदिर आम्ही धुयाला चालू आहे आता, कारण एकदा का लाईटिंग जोडली तर मंदिर धुवू शकत नाही, त्यामुळं अगोदर मंदिर धुतो आणि 2 दिवस अगोदर दत्तजयंतीच्या तेव्हाही मंदिर धुतो. तर लाईट गेली होती, त्यामुळं हे मंदिराचं म्हणजे काम दुसऱ्या दिवशी ढकललं, पण त्या दिवशी मी कामावर गेलो होतो, त्यामुळे तो व्हिडिओ नाही केला मी. तर बघू शकता ह्या काट्या ज्या दिसतात ह्या लाईटिंग जोडण्यासाठी आणलेल्या आहेत. तर घरपती सकाळी सांगितलं होतं की एक एक काठी देवासाठी द्या, म्हणजे लाईटिंग जोडायची आहे. तर नाही कोण बोलत नाही, सर्वांनी एक एक काठी आणून तिथे टाकली. तर एक दिवस पूर्ण आमचा जातो म्हणजे फक्त काट्या रोवायला, माप घेऊन वगैरे लेवलमध्ये घेऊन. आणि दुसरा दिवस परत आणि ते तारा बांधण्यासाठी जातो, परत लाईटिंग जोडण्यासाठी एक दिवस, असं पूर्ण दिवस. कारण जास्त गावात पूर्ण इकडे तिकडे कामावर आणि कॉलेजला इकडं असल्यामुळं यांना कसे कॉलेज करत बाकीचे आहेत ती काम करतात. तर मग जास्त कोणी मोजून आम्ही 5-6 जणच आहे. बाकी आता जयंतीनिमित्त येतीलच.
आणि आमचे गुरु.
झालं आता काही इथं बांधायचं नाही त्या साईडला.
नुसता उभा राहून उगाच काम काहीतरी कर.
तर आज आहे हां.
काय कामाचे नाही बघा तुम्ही. नुसतं आई जाते पाच म्हणजे अशीच की म्हटलं असं युट्यूबला व्हिडिओ सोडला.
हा. बोला बोला साहेब, लाजू नका, बोला, तुमचं मन मोकळं करा आज.
आले जेवून मस्त खाऊ पिऊन. या गल्लीच्या संपूर्ण लावून झाल्यात काट्या. आता तिकडची गल्ली बाकी आहे, त्यानंतर तारा वगैरे भरपूर अजून काम बाकी आहे.
मला नाही कधी गेलं.
जाते का? पूर्ण हे कर आणि तिकडे हे करायला लागणार. पंड्या ते बघूया कटर.
ए आणि एकदा, आणि एकदा.
काढ.
लोक.
तर ह्या गलीचं झाले आणि आता ही दुसऱ्या गलीला आमच्या, कारण कोपऱ्यावर वरती जरा मेसकाठीचं वगैरे पाला वगैरे भरपूर होता, तो पूर्ण क्लीन केला आहे मी. काठीला वगैरे जेवढं म्हणजे खुरपं बांधून वगैरे ते कट केलं ताणं वगैरे. आता पूर्ण जागा सुटसुटीत झाली एकदम.
अरे का परत आता
काढ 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 ते. तर साईडलाच गावातले लोखंडी डाम काढून सिमेंटचे डाम बसवायला चालू आहेत. दोन्ही गलीच्या पूर्ण गाठ्या जोडून झालेल्या आहेत. तर आता भेटूया उद्याच. तर आज दिवसभर पोरांनी ह्या तारा वगैरे बांधलेल्या आहेत पूर्ण दिवस, दोन्ही साईडच्या म्हणजे दोन्ही गलीतनी पूर्ण बांधल्यात, कारण मी आज कामावर गेलो होतो त्यामुळे दिवसभर नव्हतो आज. आता झालं एक कळसावली लाईटिंग लावायला, म्हणजेच मंदिराच्या टॉपवरची लाईटिंग. तर बाकी मंडळी थोडीफार वरती टेरेसवर चढल्यात आणि कळसा साईडची जी आहेत माळा, चायना माळा, त्या सोडून घेतलेल्या आहेत. आणि कळसावरून पण एकदम जो मनोरा आहे तो एकदम खुलून दिसतो आणि लांबून दिसतं आमचं मंदिर खालच्या गावातून वगैरे. आमचं एकदम टोकावर असलं म्हणजे डोंगर भागात असल्यामुळं वरती खालून वगैरे एकदम मस्त दिसतं लाईटिंग रात्रीची वगैरे सोडली तर. तर हे जे बसलेले आहेत खाली हे धोंडाना, हेच पूर्ण गावाला लाईटिंग पुरवतात. म्हणजे मुंबईवरून ते भरपूर म्हणजे जवळजवळ 10 ते 12 बॉक्स घेऊन येतात लाईटिंगचे, जास्तच असेल मला ते 15 एक असेल बॉक्स मोठमोठे. तर तिकडचेच ते लाईटिंग तेच घेऊन येतात आणि महिनाभर अगोदर येतात, जोडतात म्हणजे आम्ही त्यांना मदत करतो आणि मग ते परत आहे तशी घेऊन जातात. थोड्या बॅगा इथेच ठेवतात. तर आम्ही आता थोडीफार जास्त इथं नको गर्दी म्हणून आम्ही चाललो आता वरती. आता गावातली लाईटिंग जोडा चालू करणार एक साईडची.
मोठेच घ्यायचे. कट येतं कुठं आहे बघ ते. हे बघ, इथे याच्यात आहे बघ, याच्यात आहे बघ.
नाही, नंतर धरला तर कसा पण धर चालेल.
बरं घ्या.
तिकडं 3 लाईन झाल्या जोडून. अरे बापरे, दिसत नाही कॅमेऱ्यात. तर फायनली एका गलीच्या दोन्ही साईडच्या लाईन पूर्ण कंप्लीट झालेल्या आहेत. ही आम्ही लाईन कंप्लीट केली, यांची अजून बाकी आहे थोडीफार. तर मध्ये मध्ये व्हिडिओ करायला जास्त भेटत नाही, कारण काम करत करत व्हिडिओ करायला भेटत नाही. मध्ये मध्ये थोडे थोडे सीन घेत राहतो, बाकी मंडळी घेतात. आणि बघू शकता ही लाईन आता लावली आहे लाईटिंगची, आता नंतर ही रनिंग चालू ठेवणार. आता ह्या झाल्या दोन्ही साईडच्या, तर मधून आणि 3 अशा लाईन येणार, त्यामुळे गल्ली एकदम खुलून दिसेल. गावाकडची अशी सुंदर अशी सकाळ. तर इथं पूर्णपणे हे झालंय, कचरा इतका आहे की घाण, पावसाचं म्हणजे चारा वगैरे उगलेला दाखवत होता. त्यानंतर आज पाळक पाळा, आज 10 तारीख, पूर्ण आज क्लीन करून टाकतील लोक. हे असं सगळं इकडं चाराच आहे, पूर्ण रान उगलेलं आहे. इथं पहिला आमचा कटडा होता लाईनचा, तो पडलाय खाली, इथं सगळा चारा उगलाय. ही मंदिराच्या साईडची इकडची पलीकडची बाजू आहे, तर इथे पण खूप कचरा आहे. इथं आता नंतर तुम्हाला एकदम क्लीन वाटेल. आणि पूर्ण कचरा काढून हे करून बाहेर विल्हेवाट लावतात आणि माती परत त्याच्यावर टाकून व्यवस्थित करतात. नंतर समजून येईलच. तिचं काम फक्त वरचं झालं आहे कळसाचं, बाकी खाली अजून जवळजवळ 70% काम बाकी आहे. तर सकाळचे वाजले 10 आणि आज पाळक पाळला होता 2 दिवस, कारण जेव्हा मंदिरची साफसफाई करायची असते, साईडची चारा काढायचा असतो, सकाळी मी दाखवलं होतं, तर तेव्हा पाळक पाळतात, पूर्ण गावची लोकं येतात. थोडे आलेले आहेत, थोडे अजून यायचे बाकी आहेत, नंतर समजेलच. आणि बाकी आम्ही इकडे लाईटिंग्स आणि काम चालूच आहे. बाकी किरकोळ जे राहिले मंदिराचं वरचं अजून खूप आहे. आज गाभाऱ्याची लाईटिंग बाकी आहे आणि गल्लीतली पण ह्या साईडची बाकी आहे, आमच्या साईडची. तर दत्तजयंती असो किंवा गणपती, सर्व गावातली माणसं मिळून मिसळून काम करतात, सर्वजण करतात. असं काही नाही की मी येतोय तो नाही, तो येतोय मी नाही, सर्व कोण ना कोणतरी घरातली एक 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 येतच असतात.
तर दत्तजयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी APL ह्या क्रिकेट स्पर्धा ठेवतो, म्हणजेच अवचितवाडी प्रीमियर लीग. तर हे ग्राउंड आमचं फिक्स असते. त्याची पाहणी करा आला म्हणजे किती रान आहे आणि बघू शकता खूप कचरा होता. तर मेसकाडीचं बॅट तोडल्यामुळं तो पण पाला पडलेला आहे. रात्री इथेपर्यंत स्टॉप केलं होतं काम, आता इथून पुढे चालू राहील. आणि सर्व आता मधल्या पण लाईन आपल्या आम्हाला जोडायची आहे, आज संपवायचं इकडची आणि ती पण लाईन. बाकी ह्या रात्री जोडलेल्या होत्या साईडच्या. लाईटिंगला आमची चालू आहे आणि तिकडे लोकांचं हे चालू आहे, कारण ते गटर आहे. तर ह्या वर्षी त्यामध्ये नळ टाकणार आहे, कारण तिथं लेझमाचा कार्यक्रम होणार, म्हणजेच लेझिम स्पर्धा. तर त्या साईडला असायच्या, पण तिकडं सभामंडप आहे त्यामुळे नाही. आणि इकडं पैलवानवरती टेरेसवर चढला आहे लाईट लावायला. यातले व्हिडिओ असे काय आहेत की जे मी नाही बनवले, ते मित्रांनी बनवलेत, शूट केलेत, किंवा लहान म्हणजे लेवलमध्ये मुलं आहेत त्यांनी बनवलेले आहेत. कारण मला ते लाईटिंग जोडताना वगैरे टाईम नाही भेटायचा, त्यामुळे ते बनवून ठेवायचे व्हिडिओ आणि नंतर मी त्यांना ह्या व्हिडिओला बॅकग्राऊंड व्हॉईस ॲड केला.
चेष्टा नको आणि खाल्लं होतं.
हे आहे का बघ.
आता पुढते वाटतं आमचा.
मारत्या खाली ते बस ना, आत वड, आत वड, आत वड.
आत वड. हा.
वड वड आत ना, जरा नाच रे हो.
नाच गाणं काय?
ना हा.
मंदिराबसली घाण काढून झाले. आता जी गल्ली संपल्यानंतर वरती जी इथं पूर्ण घाण आहे, ही पण म्हणजे गावच्या जी गावाच्या आजूबाजूची पण असते ती पण घाण पूर्ण काढून टाकतात. तर इथं चालू अजून माणसं यायची बाकी आहेत, थोडी खाली आहेत, थोडी आलेत वरती. बाकी आता आम्ही ती गल्ली संपले, आता ही गल्ली स्टार्ट करतो लाईटिंग लावायला.
त्या उद्याला जोडताय ना कडून येणार आहे बघ. काय करतो ते करू दे तिकडे.
घे घे, होतच घे, तिथंच घे. हां ती लाईनला घे. हां बराबर आहे, सोड. Okay bro.
अहो द्या सर्व जोडते.
वाऱ्यानं उडशील बघ.
मी आपला एक हात पाय घातलाच ना.
चल चल घे, थोडं बाकी आहे. फायनली ही पण गल्ली पूर्ण केली आम्ही. आता लास्टचे 2-3 बल म्हणलो त्याला लाव, खूप कंटाळा आलाय. आणि सकाळी दाखवलं होतं मी, सकाळी बघितलं असेल की इथे चारा वगैरे खूप होता आणि कचरा तर ढीगभर होता. इकडं सगळं क्लीन केलं आहे, समोरचं पण क्लीन करतात, तिकडं पाण्याची टाकी आहे तिकडं पण क्लीन केलं आहे. आणि हे इकडची मगाशी दाखवलेलं आहे, हे पडलेली भिंत साईडची होती, तिथं पण खूप असा चारा म्हणजे खूप उंच होता, तो पण क्लीन झालेला आहे. ही मंदिराच्या पाठची बाजू आहे, मी सकाळी दाखवलं होतं. इथं तर खूपच घाण होती, कचरा होता आणि तो पण आता क्लीन केला आहे, कारण इथं लेझिम स्पर्धा होणार आहेत भव्य अशा दत्तजयंतीनिमित्त.
हॅलो.
संध्याकाळचे वाजले 6 आणि मधली अजून लाईट बाकी आहे, कारण दोन्ही साईडचं झाल्यात आणि खाली मंदिराची साफसफाई झाली, अजून मंडप वगैरे भरपूर कामं बाकी आहेत. मंदिरातली आतली लाईट बाकी आहे आणि वरची जी रस्त्याच्या लाईनची आहे ती पण बाकी आहे, अजून भरपूर बघायला भेटणार आहे. आणि लाईट लावलेली पूर्ण मी अजून व्हिडिओ नाही केला, कारण व्हिडिओ जास्त मोठा मोठा होतो, त्यामुळे मी हा व्हिडिओ भागामध्ये बनवतो आहे, कारण दत्त जयंती उत्सवाचा मी पूर्ण भाग बनवणार आहे, जवळपास 4-5 भाग होतील. तर हा पण तयारीचा मला वाटते दोन ते 3 भाग होतीलच. तर व्हिडिओ इथून हा संपवतो मी, इथं स्टॉप करतो व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ मी हा इथून स्टार्ट करतोय. तर ह्या व्हिडिओचा मी घेतो निरोप. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत आलाच आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू करतोय. तर तोपर्यंत घेतो ह्या व्हिडिओचा निरोप. टाटा बाबा आणि धन्यवाद.